हाय, मी जान्हवी आणि एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही केला होता काहीतरी प्लॅन. तर आज सोमवार होता आणि सोमवारची घरी लाईट नसते. आता लाईट नाही तर घरात बसून काय करणार, म्हणून आम्ही आज गावी शेतात जायचं ठरवलं आणि शेतात पूर्ण वेळ घालवायचं ठरवलं. गावी जायचं विशेष कारण म्हणजे तेथील हे वातावरण शांत आणि सगळीकडे हिरवंगार आणि इथे आणि तिथे मग सगळ्यांसोबत वेळ घालवणं म्हणजे आम्हाला खूप आवडतं. तर आम्ही तिथे पोचल्यावर शेतात जायला सुरुवात केली. शेतात असं चालत जायची मज्जाच वेगळी. त्यानंतर जाताना मम्मीला करवंद दिसली. आता करवंद म्हणल्यावर पुढे तसंच न तोडता कसं जाणार, आणि हे असं शोधून करवंद तोडायचा अनुभवच वेगळा. आम्ही अशी करवंद तोडून अशी पानात ठेवली आणि जाताना असं खात गेलो आणि बसण्यासाठी एक जागा पण शोधत होतो. त्यानंतर मम्मी, पप्पा आणि परी शेतामध्ये बिया पेरत होते. आम्ही सीताफळच्या बिया आणल्या होत्या. आम्ही जागा तर शोधली होती, पण आता चुलीसाठी काट्या आणि दगडं आणायची होती. आम्ही काट्या तर आणून ठेवल्या, खरं दगडं आणायचा प्रश्न होता. तरी देखील आम्हाला जशी दगडं उचलतील तशी आम्ही घेऊन येत होतो. मला तर मोठी दगडं उचलून आणणं शक्य नव्हतं, म्हणून जी राहिलेली मोठी मोठी दगडं होती ती आम्ही पप्पांना आणायला सांगितली. त्यानंतर जागेवरती अशी आम्ही तयारी सुरुवात करायला घेतली. वारं तर खूप असल्यामुळे चूल पेटणं अवघड जात होतं. तो चूल पेटेपर्यंत तिकडे त्यापर्यंत त्यांची सगळी तयारी सुरू होती. पावसाचं वातावरण असल्यामुळे काहीतरी थोडंसं करायचं म्हणून आम्ही मॅगीच करायची ठरवली. आता वारा असल्यामुळे चूल तर पेटत नव्हती. चूल पेटण्यासाठी खूप कसरती केल्यानंतर शेवटी चूल पेटली. आता परीला तर मॅगी खूप आवडते, त्यामुळे तीच पहिलाहून मॅगी करत होती. मॅगी होईपर्यंत आम्ही असं गप्पा मारत बसलो होतो. असं वातावरण आणि असं एकत्र बसण्यात खूप भारी वाटत होतं. घरात असं एकत्र बसायला मिळतच नाही. असा एकच दिवस असतो ज्यावेळी फोन बाजूला ठेवून काम सोडून आपण एकत्र बसलेलो असतो. मला तर वाटतं की असा एक तरी दिवस असावा ज्यावेळी धावपळीतून एकदा वेळ काढून आपण सगळी एकत्र बसू. त्यानंतर आमची मॅगी झाली होती. मग काय, आता सगळ्यांना भूक नाही आवरली, मग सगळे खायला बसलो. ताटं करायच्या आधी तर सगळ्यांना भूक लागली होती, पण खाताना सगळ्यांना पोट भरल्यासारखं वाटायला लागलं. असं वाटतं की वातावरण बघून इतका आनंद झाला होता की कोण सगळ्यां सगळ्यांचं पोट आधीच भरलं होतं. पण खरंच चुलीवरचं जेवणाची चवच वेगळी. आता ह्यानंतर आमचं ठरलं होतं की एकदा तरी सगळे इथे येऊन जेवण नक्की करायचं आणि असा दिवस तर नक्कीच यायला हवा. आता आम्हाला तर चहा लागतो आणि चहा करायला मला तर खूप आवडतो आणि तो पण मसाला घालून. सगळा मसाला तर मी आधीच आणला होता. आता फक्त वाट बघत होतो कधी हा चहा होतो आणि पितो. या वातावरणामध्ये तर मसालेदार चहा पिण्याची इच्छा तर खूप होत होती.
आणि चहा पण जसा हवा तसा झाला होता, एकदम कडक मसालेदार. आणि अशा वातावरणात चहा पिताना खूप छान वाटत होतं. फक्त पाऊस हवा होता, पण तो आलाच नाही. जर ह्या चहाला पावसाची साथ मिळाली असती तर खूपच भारी मजा आली असती. आणि मी म्हणेन की तुम्ही पण फॅमिलीसोबत असा टाईम नक्कीच घालवा.